कटू आहे पण सत्य आहे, लक्षात ठेवा. कटू आहे पण सत्य आहे. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे सत्य सांगोत येती रागे तरी येवोत. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांना सत्याची फार आवड होती. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज म्हणतात, द्रव्य आणि कन्या तेथे कुळधर्म शोधण्या, धर्म आहे वर्मा अंगी कळले पाहिजे प्रसंगी. मित्रांनो, पैसा जर कोणाला द्यायचा असेल आणि आपली कन्या, आपली मुलगी जर कोणाला द्यायची असेल, म्हणजे तिचं लग्न लावून द्यायचं असेल, तर त्यावेळी दोन गोष्टी शोधणं अत्यंत आवश्यक आहे. ते म्हणजे कुळ आणि कर्म. ती माणसं कोणत्या कुळातील आहेत, काय करतात, ते इतरांशी कसे वागतात, त्यांचा व्यवसाय काय आहे, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांना माणुसकी आहे का. येथे कुळ म्हणजे मर्यादित अर्थ घेऊ नका, लक्षात ठेवा. येथे कुळ म्हणजे माणुसकी हा अर्थ आहे. ज्यांच्याकडे मानवता आहे, ज्यांच्याकडे सहृदयता आहे, ज्यांच्याकडे भक्ती आहे, ज्यांच्याकडे प्रेम आहे, असं कुळ. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लक्षात ठेवा, आपल्या मुलीच्या भविष्यासाठी ते पोषक आहेत का हे पाहूनच मुलगी दिली पाहिजे. आजकाल माणसं वरवर दिसणाऱ्या मोठेपणाला, माणसांचा जो गाडी बंगला आहे, दिसणारं वैभव आहे, फुगिरी आहे, याला बऱ्याच वेळा भाळून जातात आणि फसतात. आणि खास करून मराठा तसंच बहुजन समाजामध्ये, मी केवळ मराठा नव्हे, लक्षात ठेवा, बहुजन समाजामध्ये सुद्धा, इतर अनेक बहुजन समाजामध्ये सुद्धा, मराठ्यामध्ये सुद्धा होणारे करोड रुपयांचे लग्न हा एक अत्यंत चिंतनाचा विषय बनलेला आहे. अनेक जणांचं आपलं संपूर्ण आयुष्य, संपूर्ण जीवन लग्न आणि घर बांधकाम यासाठीच लोक घालतात. आवश्यक तेवढा खर्च जरूर करायला हवा, परंतु आपलं सर्वस्व, आपल्या जीवनाची सर्व कमाई जर आपण घरासाठी आणि लग्नासाठी जर अर्पण करणार असू तर पदरात काय पडणार आहे? मित्रांनो, vaishnaviच्या बाबतीत अत्यंत वाईट झालं. हलकट लोभी माणसं ओळखता आली पाहिजेत. लाखो करोडोचा खर्च वाचवू शकतो आपण. माझे मित्र जे पुणे भागातील आहेत, हरिभक्त परायण दोन्हे महाराज यांनी सांगितलं की पुणे भागामध्ये एक लग्न किमान पन्नास ते साठ लाखाचं होतं आणि त्यामध्ये पुन्हा हुडदूस. प्रबोधन युग सध्या संपलेलं आहे. कोणी कोणाचं ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नाही आणि जे प्रबोधन करणारे आहेत, जे सांगणारे आहेत, त्यांचं स्वतःचं आचरण शून्य असल्यामुळे त्यांच्याकडे कोणी गांभीर्याने पाहत नाहीत. उलट जे स्वतः आचरण करत नाहीत अशा लोकांनाच प्रबोधनकार म्हणण्याची फॅशन आलेली आहे. पिक्चर, मालिका यांच्यामध्ये ज्या पद्धतीने लग्न दाखवली जातात अगदी त्याच पद्धतीने आपलं लग्न व्हावं आणि तसंच घडून आणलं जातं.
फोटो शूटिंग, कपडे, इव्हेंट मॅनेजमेंट, मंगल कार्यालय, जेवणावळी, डी जे, गाड्या घोड्या, नटणं सजणं, एका लग्न शंभरात शंभर बाउन्सर लावण्याचा प्रघात. अरे बाबा बा, काय अत्यंत वाईट वाटतं आणि समाजाची कीव सुद्धा येते. काही जण तर हेलिकॉप्टरने एंट्री, साखरपुडा, हळदी समारंभ, फेरे समारंभ, लग्न, बिदागी समारंभ असे समारंभ आयोजित केले जातात. हा बहुतेक खर्च मुलीच्या घरच्यांच्या माथी मारला जातो. लग्नात कोणीही काम कष्ट करत नाही, सारं विकत असतं. आणि अशाने लक्षात ठेवा, समाज सुधारलं म्हणावं की गप्प बसावं. चार दिवस चर्चा होते आणि पुन्हा जैसे थे. मागं युग पुरुष पुरुषोत्तम खेडेकर साहेबांनी सुद्धा हे जाहीर भाषणामध्ये सांगितलं होतं, परंतु कोणीही ऐकलं नाही. जी काही मोजकी शिल्लक माणसं आहेत, वैचारिक माणसं आहेत, सत्य बोलणारी माणसं आहेत, खरे प्रबोधनकार आहेत, त्यामध्ये युगपुरुष पुरुषोत्तम खेडेकर साहेबांचं नाव सर्वात वरती आहे. त्या पुरुषोत्तम खेडेकर साहेबांनी सांगितलं की श्रीमंत मराठ्यामुळे गरीब मराठ्यांचं वाटोळं होत आहे. लक्षात ठेवा, कसं असतं, नदी नदीचा जो प्रवाह आहे तो वरतून खाली वाहत असतो, खालून वरती वाहत नसतो, लक्षात ठेवा. आणि आपले म्हणणारे, मी मी म्हणणारे नेते, लक्षात ठेवा, आपले नेते म्हणजे ज्यांना आपण निवडून दिलेलं आहे आणि ज्यांचं सरकार आहे, जे मंत्री आहेत, आमदार आहेत, आणि त्यापैकीच एक अजितदादा पवार स्वतः हुंड्याच्या गाडीची चावी देतात आणि वरतून म्हणतात की काय काय बक्षीस दिली का, का घेतली वगैरे वगैरे. अरे अजितदादा, एवढं कळा का, लग्नामध्ये गाडीची चावी जर भेट होत देत असेल तर तो एक हुंड्याचा प्रकार आहे. आणि खरं तर तिथंच जो ज्याला अजितदादा ज्यांची संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अशी ओळख आहे की तोंडावर स्पष्ट बोलणारा, हे केवळ वरवर सांगण्यापुरतं आहे, परंतु अजितदादांचं जो बुरका आहे तो अगदी अनेक वेळा टराटरा फाटलेला आहे. अगदी बीड जिल्ह्यामध्ये आत्ता पालकमंत्रीमधून असताना त्यांच्या कायदा व्यवस्थेचे जे तीन तेरा वाजलेले आहेत आणि आत्ता या हुंडा प्रकरणामध्ये आपण पाहिलं, हे नेते लोकच हे नेते लोकच त्यांच्या मुलांचे शाही लग्न लावतात, करोडो रुपयांची उधळपट्टी करतात आणि मग अशामध्ये त्यांचे कार्यकर्ते कोणता आदर्श घेणार? त्यांचे कार्यकर्ते सुद्धा मग तितकेच करोडो रुपये लग्नामध्ये खर्च करतात आणि आपल्या आवडत्या नेत्यांना लग्नामध्ये बोलावतात. आणि याद्वारे ही जी फॅशन निर्माण झालेली आहे ही केवळ मराठा समाजामध्ये नव्हे तर बहुजन समाजामध्ये सुद्धा. आणि या श्रीमंत मराठा आणि श्रीमंत बहुजन समाजामुळे सर्वसामान्य गरीब मराठ्यांचं आणि गरीब बहुजनांचं मरण आलेलं आहे. कारण त्यांच्याकडे बघून लाजकाज का होईना, गावामध्ये लक्षात ठेवा, मराठ्यांचं जर गाव असेल तर गावामध्ये चार दोन श्रीमंत मराठे असतात चार दोन श्रीमंत बहुजन ओबीसी असतात आणि त्यांच्याकडे पाहून इतर ओबीसींना, इतर मराठ्यांना त्या पद्धतीने वागावं लागतं. आणि मित्रांनो, यामध्ये सर्वसामान्य मराठा, सर्वसामान्य गरीब भरडला जात आहे. मग तो धार्मिक कार्यामध्ये असेल, सांस्कृतिक कार्यामध्ये असेल, कोणत्याही कार्यामध्ये असेल, विधी निषेधामध्ये असेल, यामध्ये तो भरडला जात आहे, पिसला जात आहे. आणि हा नदीचा प्रवाह वरतून खाली आल्यामुळे आणि वरतूनच असं जे पाणी आहे जे अत्यंत गढूळ आहे, जे विचलित करणार आहे, जे समाजमन नासवणार आहे, असं गढूळ पाणी वरपासून, मुख्यमंत्र्यापासून, उपमुख्यमंत्र्यापासून, मंत्र्यांपासून, आमदारांपासून, कार्यकर्त्यांपासून, नेत्यांपासून आणि हे वरवर दिसणारे जे काय म्हणते त्याला सो कॉल्ड व्हाईट कॉलर भिकारी, ॲक्च्युली हे व्हाईट कॉलर भिकारी आहेत, लक्षात ठेवा. यांना स्टँडर्ड भिकारी म्हटलं तरी हरकत नाही. जर एखादा नोकरदार ज्याला ऐंशी हजार रुपये, एक लाख रुपये, पन्नास साठ सत्तर हजार रुपये पगार असेल आणि जो दोनशे तीनशे चारशे रुपये कमवणाऱ्या शेतकऱ्याकडून जर शंभर दोनशे तीनशे चारशे पाचशे रुपये जर हात पुढं करून लाच मागत असेल तर तो कर्मचारी हा स्टँडर्ड भिकारी म्हणायचा. अगदी त्याच पद्धतीने हुंड्यामध्ये गाडी घेणारे, पैसा घेणारे हे श्रीमंत हगवणे कुटुंब हे स्टँडर्ड भिकारी आहेत आणि त्यामुळेच vaishnaviला आपला जीव द्यावा लागला. आणि हे जर आजच्या काळामध्ये जर घडत असेल आणि हे जर करणारे जर सत्ताधारी पक्षाचे जर कार्यकर्ते असतील, अजितदादा पवार यांचे जर कार्यकर्ते असतील, तर आपण कोणत्या दिशेने जात आहोत? आणि जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी जो सांगितलेला आहे की आपल्या मुलीचा विवाह करताना आपल्या पित्याने कशा पद्धतीने विचार केला पाहिजे, हा खूप महत्त्वाचा विचार आहे. माणूस पाहिला पाहिजे, माणुसकी पाहिली पाहिजे. केवळ श्रीमंत आहे म्हणून लक्षात ठेवा, श्रीमंत काय चाटायचं आहे का? त्यापेक्षा एखाद्या मध्यमवर्गीय गरीब मुलाला जर मुलगी दिली असती आणि त्याला श्रीमंत बनवलं असतं थोडाफार पैसा देऊन, तर ते चाललं नसतं का? परंतु तुम्ही श्रीमंत त्यांच्याकडे, पैशावाल्याकडे पाहिलं, परंतु त्यांच्या घरामध्ये काय परिस्थिती आहे? जर सोन्याचा चमचा तोंडामध्ये असेल परंतु त्या चमच्यामध्ये जर विष ओतलेलं असेल तर तो सोन्याचा चमचा काय कामाचा? याचा विचार मुलींच्या आईवडिलांनी करणं गरजेचं आहे. आणि ही जी घटना घडून गेलेली आहे, आता ही घटना परत येणार नाही, लक्षात ठेवा, परत येणार नाही. परंतु यापासून आपण काही बोध घेणार आहोत का, हा खरा प्रश्न आहे. पैसा येत असतो, जात असतो, लक्षात ठेवा. गरिबी श्रीमंती या ऊन सावलीसारखे असतात, येत असतात, जात असतात.
तुमची संस्कृती, तुमचे आचार विचार, तुमचे माणूसपण आणि एकमेकाविषयी असणारा आदरभाव, घरामध्ये भावाचा भावाविषयी असणारा आदरभाव, सासूचा सुनाविषयी असणारा आदरभाव, सुनाचा सासूविषयी असणारा आदरभाव, असा घरामध्ये एकमेकांचं जे कौटुंबिक स्नेह आहे, प्रेम आहे, घरामध्ये कलह नसला पाहिजे, असं घर असलं पाहिजे. अशा घरी आपली मुलगी द्या. आईवडिलांनो विचार करा, मुलीच्या आईवडिलांनो खास करून विचार करा, आपलं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.